नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकतात ही जी बॅग आपण हँड बॅग आपण बनवली आहे ती अगदी सोप्या पद्धतीने न शिवता, न कट करता किंवा न मोजमाप घेता या ठिकाणी आपण तयार केलेली आहे. काटेपिनची देखील आपल्याला गरज पडलेली नाही. फक्त एका रुमालापासून आपण अतिशय छान आणि सुंदर अशी हँड पर्स, हँडबॅग आपण म्हणू शकतो ती या ठिकाणी आपण बनवू शकतो. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. आता आपल्याला भरपूर अशा बॅगी रोज लागत असतात, त्यामुळे काय होतं की भरपूर असे पैसे आपल्याला बाजारात जाऊन बॅग खरेदी करायला गेलं की भरपूर असे पैसे मोजावे लागतात. पण आज आपण अगदी सोप्या पद्धतीने फक्त एका रुमालापासून ही बॅग तयार करणार आहोत. तर बघा, त्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे एक कुठलाही कपडा तुम्ही घेऊ शकता, छान असा डिझाईनचा कपडा असेल तुमच्याकडे कलरचा तो तुम्ही या ठिकाणी घेऊ शकतात. नसेल कपडा तर ब्लाऊज पीस घेतला तरीही चालेल, कारण ब्लाऊज पीसला देखील भरपूर असं छान डिझाईन असतं, तो देखील तुम्ही याचा वापर करू शकतात. मी या ठिकाणी एक स्कार्फ घेतलेला आहे, म्हणजे जो आपल्या डोक्याला स्कार्फ वापरतो आपण, जो रुमाल वापरतो तो आपण या ठिकाणी मी या ठिकाणी घेतलेला आहे. आणि त्यानंतर बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला व्यवस्थित बघायचं आहे तरच तुम्हाला ही प्रोसेस व्यवस्थित समजेल. बघा, मी एका साईडचा जो भाग होता तो दोघंही टोकं अशा हातामध्ये घेऊन एक गाठ या ठिकाणी मारलेली आहे. जास्त टाईट गाठ आपल्याला मारायची नाही आहे, अगदी थोडीशी हलकीशी गाठ आपल्याला या ठिकाणी मारायची आहे. त्यानंतर आता दुसरा जो साईडचा भाग जो आहे तो देखील आपल्याला व्यवस्थित हातामध्ये दोघं टोकं पकडून अशा पद्धतीने एक गाठ या ठिकाणी देखील मारायची आहे. आणि हो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी भरपूर असे रोज युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आता बघा, दोघंही गाठ आपल्या या ठिकाणी मारून झालेल्या आहे. त्या ज्या गाठ आपण मारलेल्या आहे त्या व्यवस्थित अशा खेचून घ्यायच्या आहे, जेणेकरून ते कुठे गोळा दिसणार नाही आणि जी आपली बॅग आहे, हँडबॅग आहे ती बनेल, व्यवस्थित बनेल आणि व्यवस्थित दिसेल देखील. बघा, आता ज्या ठिकाणी आपण या गाठी मारलेला आहे तो गाठ तो भाग आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे आणि व्यवस्थित जे टोकं आहे ते असे समोरासमोरच आपल्याला आले पाहिजे, इकडे तिकडे जा कमी जास्त व्हायला नको, जेणेकरून जी बॅग आपली तयार होणार आहे ती दिसायला देखील व्यवस्थित दिसेल. आता बघा, ज्या ठिकाणी आपण गाठ मारली होती त्या ते दोन भाग आपल्याला व्यवस्थित हातामध्ये पकडायचे आहे आणि या ठिकाणी आपण सुरुवातीला एक गाठ मारली होती, परंतु या ठिकाणी आपल्याला दोन गाठी मारायच्या आहे. सुरुवातीला बघा, मी एक गाठ मारली आणि त्यावरतीच आपल्याला अजून एक गाठ मारायची आहे, म्हणजे ही जी वरची जी गाठ आहे ती पॅक बनेल आणि जास्त खालीपर्यंत ही गाठ न्यायची नाही आहे, वरच्या वरच थोडीशीच आपल्याला या ठिकाणी पॅक करून घ्यायचं आहे, पण दोन गाठी या ठिकाणी मारायच्या आहे. बघा, मी या ठिक एका ठिकाणी मारलेला आहे. आता दुसरा देखील भाग व्यवस्थित हातामध्ये पकडून या ठिकाणी या साईडला देखील आपल्याला दोन गाठ मारून घ्यायच्या आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल. आणि तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट्स करून नक्की कळवू शकतात, मी नक्की तुम्हाला त्याचा रिप्लाय द्यायचा प्रयत्न करेल. बघा व्यवस्थित आता या ठिकाणी आपल्या ज्या दोघंही गाठ आहे दोघं बाजूच्या त्या तयार झालेल्या आहे. आता बघा हा जो बॅगचा जो आतमधला म्हणजे ज्या गाठी आपण मारल्या होत्या तो आपल्याला असा फ्लावर टाईप करून घ्यायचा आहे. आणि बघा आतला जो भाग आहे त्यामध्ये भरपूर अशा वस्तू तुम्ही या ठिकाणी ठेवू शकता. तुमच्याकडे मोबाईल असेल, टिफिन असेल आणि बघा मी तुम्हाला वस्तू देखील ठेवून दाखवत आहे. भरपूर अशा मोठ्या तुम्ही या ठिकाणी वस्तू या बॅगमध्ये ठेवू शकतात. आता समजा तुमच्याकडे जर काही सुवासिनीचा कार्यक्रम असेल, तुम्ही ब्लाऊज पीस त्यांना देत असेल तर अशा पद्धतीने तुम्ही त्याचं ब्लाऊज पीसची बॅग तयार करून त्यांना ते जे आपलं सुवासिनीचं जे सामान असतं ते देखील तुम्ही या बॅगमध्ये टाकून देऊ शकता. दिसायला देखील छान दिसतं आणि नवीन असल्यासारखं काहीतरी वाटेलसुद्धा. आणि ब्लाऊज आपण ब्लाऊज पीस जो असतो ओटीमध्ये ब्लाऊज पीस जो होतो तो असाच देतो, तर असा देण्याऐवजी तुम्ही यामध्ये ओटी भरणसुद्धा ब्लाऊज पीसचा जो आहे तो दिला तर जाईल, परंतु त्याच्यामध्ये ते आपण गहू वगैरे देतो ते देखील अगदी आरामात तुम्ही देऊ शकता. इकडे तिकडे कुठे सांडणार देखील नाही. आणि ज्या लेडीज आलेल्या असतात संक्रांतीसाठी तुम्ही याचा वापर करू शकतात किंवा तुम्ही कुठे बाहेर गावी गेला आणि तुमच्याकडे इमर्जन्सीमध्ये जर पर्स नसेल किंवा बॅग नसेल तर तुम्ही असा तुमच्याकडे जर रुमाल असेल तर त्याची देखील तुम्ही अतिशय छान आणि सुंदर अशी बॅग तयार करू शकतो. अगदी सोपी आहे, नक्की ट्राय करून बघा. भरपूर अशा वस्तू आपण त्यामध्ये ठेवू शकतो आणि खास करून याला कुठे कट करायचं नाही आहे, शिवायचं देखील नाही आहे किंवा मोजमाप देखील घ्यायची गरज नाही आहे. अगदी सोपी पद्धत आहे. फ्री ऑफ कॉस्टमध्ये ही पर्स तयार होते. यासाठी आपल्याला एक रुपया पण खर्च करण्याची गरज नाही आहे. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर प्लीज आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा आणि एक लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. मी याआधी देखील भरपूर अशा बॅग तयार केलेल्या आहे, व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्यामुळे तुम्ही एकदा चॅनलवरती जाऊन व्हिडिओ नक्की चेकआउट करा. भरपूर अशा फ्रीच्या I idea न शिवता न कट करता मी या ठिकाणी भरपूर अशा पर्स बॅग तयार करून दाखवलेल्या आहे, त्या तुम्ही नक्की चेकआउट करू शकता. धन्यवाद.